हे इथली माणसं काढू, महिला इथं उभा राहतील काही.
कॅमेरा तिकडे जात नाही का? सेट झालेले तिकडे जात नाही. दोन दोन तीन महिला
हे इथली माणसं काढू, महिला इथं उभा राहतील काही.
कॅमेरा तिकडे जात नाही का? सेट झालेले तिकडे जात नाही. दोन दोन तीन महिला
हे इथली माणसं काढू, महिला इथं उभा राहतील काही.
कॅमेरा तिकडे जात नाही का? सेट झालेले तिकडे जात नाही. दोन दोन तीन महिला
याची दखल घेईल आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये याचं प्रत्युत्तर जरांगेच्या चुकीमुळे सर्वच प्रस्थापित मराठा नेत्यांना भोगावं लागेल.
क्यों क्यों laxman hake.
ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी जरांगेचा बाप जरी मुख्यमंत्री झाला तर ओबीसीतून आरक्षण त्याला मिळणार नाही आणि सत्तेत बसण्याची भाषा जरांगेची. जरांगेला आम्ही वारंवार अनेक ठिकाणी अनेक वेळा मीडियाशी बोलताना आव्हान दिलेलं आहे की जरांगेमध्ये धमक असेल, जरांगेची अवकात असेल तर त्याने दोनशे अठ्ठ्याऐंशीच नाही फक्त अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभा करून दाखवावेत आणि त्यापैकी आठ आमदार निवडून आणून दाखवावेत आणि सत्तेत बसण्याची भाषा, मुख्यमंत्री होण्याची भाषा जरांगेच्या तोंडून शोभते का? हा पाचवी नापास माणूस, याचा कुठलं संविधानाचा अभ्यास नाही, मंडल आयोगाचा अभ्यास नाही, समाजकारणाचा अभ्यास नाही, राजकारणाचा अभ्यास नाही. कुठेतरी वाळूवाले, गुटक्यावाले, मटक्यावाले, दारूवाले लोकांना जवळ धरून कुठेतरी रसद मिळवायची, त्याच्या जोरावर पैशाच्या जोरावर आंदोलन, आंदोलनाच्या जोरावर पैसा, अशी परिस्थिती निर्माण करून या राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये दहशत निर्माण करायची आणि सर्वच मराठवाड्यातील राज्यातील तुतारीवाले असतील, बाणावाले असतील यांनी पूर्ण रसद देण्याचं त्यांना काम केलं आणि रसद देऊन या राज्यामध्ये ओबीसी समाजावर अन्याय करण्याचं काम केलं. त्यामुळं तुतारीवाले असतील, बाणावाले असतील आणि जरांगे नावाच्या छपरी माणूस असेल यांना कुठेही सत्ता सत्तेत जाण्यासाठी रस्ता मिळणार नाही आणि त्यांना कुठेतरी येणाऱ्या काळात तोंड कुठून लपावं असं त्यांना जागा सुद्धा मिळणार नाही.
जरांगेचं उपोषण स्थगित झालंय. आम्ही सुद्धा आज आमच्या समन्वय समितीच्या आणि सर्व समाज बांधवांच्या भावना लक्षात घेऊन, कारण गेल्या सात दिवसापासून आम्ही इथं उपोषण करत होतो. उपोषण करण्याचं कारण सुद्धा तसंच होतं की गेल्या पंधरा दिवसापूर्वीपासून मंत्रिमंडळातील जबाबदार काही मंत्री हैदराबाद गॅजेट लागू करण्याचे काही आवर्जून सुतोवाच करण्याचं काम करत होते आणि जर हैदराबाद गॅजेट लागू झालं तर या मराठवाड्यात ओबीसी संपुष्टात येणार होता. त्यामुळं आम्हाला तातडीने उपोषणाला बसणं गरजेचं होतं, कारण या राज्याच्या जातीवादी मुख्यमंत्री असेल, या राज्यातील तुतारीवाले असतील, यांना जर जशास तसं उत्तर देण्याचीच भाषा कळत असेल तर त्यामुळे आम्ही उपोषणाची भाषा उपोषणाने आणि येणाऱ्या काळात कुठलंही त्यांनी ठरवलं तर जशास तसं उत्तर देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. आम्ही गरीब घरातून जर येत असो तर आम्ही कुणाच्या बापाला घाबरत नाही आणि आमचा समाज सुद्धा घाबरत नाही, कारण हे राज्यामध्ये फक्त पंधरा टक्के आहे, नव्वद नऊ टक्के मराठा तोही शहाण्णव म्हणून घेणारा आणि कुणबी दबाव निर्माण करत असेल तर आज या अठरा पगड जातीतील बारा बलुतेदार असतील, अठरा अलुतेदार असतील, छोटे छोटे समाज असतील, हे सर्व एकत्र आले. अनेक दिवसापासून एक वर्ष झाले अन्याय सहन करते. वाड्या वस्त्यावर जाऊन माझ्या छोट्या समाजातील तरुणांना मारहाण करण्याचं काम ह्या झुंडशाहीने केलं. त्याचाच बदला म्हणून येणाऱ्या काळात ओबीसी समाजातील तरुण जशास तसं उत्तर देण्यासाठी सज्ज झाले. आणि दुसरी गोष्ट, येणाऱ्या विधानसभेमध्ये मतपेटीतून नक्कीच या ज्या ज्या जातीवादी आमदारांनी जरांगे नावाच्या बालिश आणि छपरी माणसाला ओबीसीतूनच आरक्षण द्यावं असे पाठिंब्याचे पत्र दिले, अशा सर्वच आमदाराला घराचा रस्ता दाखवण्यासाठी ओबीसी समाज सज्ज झालाय. आणि येणाऱ्या काळात नक्कीच या राज्यामध्ये ओबीसीचे शंभर पेक्षा आमदार विधान भवनात गेलेले तुम्हाला पाहायला मिळतील.
फोटो घेतो मला. मला फोटो पाहिजे.
घ्या घ्या.
आता फोटो पाहिजे मला. आता मला फोटो पाहिजे ना बाबा. इकडे हा, एक एक एकच मिनिट. असं असं जमल का? बस एक फोटो पाहिजे मला पण. पाणी पिताने बस.
सर
एक बॉटल असली तरी चालते.
दीदी थोडं क्रॉस हो ना अशी तू. असं असं बस.
थोडा ना
अरे बॉटल घ्या ना.
हो, खतरनाक आहे, त्याच्यात बिडी पिलो म्हणजे.
सोबत लावा तो. सोबत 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 घ्या ना, सोबत घ्या ना, सोबत घ्या, सोबत घ्या. एक फोटो पाहिजे आपल्याला उचलत घ्या. हा ना, ते आमचं काही नाही, पण आता ते फोटो महत्वाचं. ओके.
हम्म. हा सर, रेडी कर सगळे. हाके साहेब, अं, Manoj jarange यांनी उपोषण सु- सोडलेलं आहे, नवव्या दिवशी त्यांनी स्थगित केलेलं आहे. अं, तुमचं आजचं उपोषण हे अं, आज पण तुम्ही स्थगित करणार आहात का? काय म्हणणं आहे तुमचं, मनोगत काय आहे आज तुमचं महाराष्ट्राला सांगण्यासाठी?
आमचं महाराष्ट्राला
आमचं महाराष्ट्राला विनंती आहे
विनंती आहे की ज्या अंतरवाली किंवा वडीगोद्री गावामधून जो एक माणूस सातत्यानं उपोषण करून महाराष्ट्रामधलं सामाजिक स्वास्थ्य बिघडवत होता, दंगली घडवत होता आणि ओबीसी बांधवांच्या मनामध्ये एक न्यूनगंडाची भाषा निर्माण होईल, आम्ही ओबीसी मध्ये भटक्या विमुक्तांमध्ये जन्म घेतला की ही चूक झाली का, अशा पद्धतीची एक पराभूत मानसिकता, संभ्रमाची मानसिकता एक जरांगे नावाचा माणूस या महाराष्ट्रामध्ये सातत्यानं उपोषण करून करत होता.
वडीगोद्री गावामधून जो एक माणूस सातत्याने इथला एक माणूस महाराष्ट्राचा.
त्याचा तो उधळलेला उन्मत्त वारू ज्या गावांच्या वेशीमधून, वडीगोद्रीमधून, अंतरवलीमधून निघाला, त्याच गावाच्या वेशीवरती येऊन तो वारू आम्ही नुसता अडवला नाही तर लगाम खेचून त्याला उलटा पालटा केला. आम्ही आम्ही सरकारला रोखलं, आम्ही मुख्यमंत्र्यांच्या बेकायदा कृत्यांना रोखलं.